maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा. काँग्रेस नेते अनिल दहिवले यांचा युटर्न, आदिवासी महिला मारहाण प्रकरणातील सर्व आरोप खोटे, दहिवले यांचं स्पष्टीकरण. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील येरंडी येथील पंधरे या आदिवासी महिला मारहाण प्रकरणानं रंग घेतला असतानाच काँग्रेस पक्षाचे नेते आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अमित सुखदेव दहिवले यांनी मोठा युटर्न घेतला आहे. गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव बांध पोलीस स्टेशन हद्दीतील एरंडी गावात घडलेल्या आदिवासी महिलेच्या आरोपानंतर या घटनेत दहिवले यांनी आपल्या विरोधात करण्यात आलेले सर्व आरोप बिनबुडाचे आणि चुकीचे असल्याचं म्हटलंय. दहिवले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं, मी आदिवासी समाजाचा आणि महिलांचा आदर करतो. माझ्याकडून कोणत्याही महिलेला मारहाण झालेली नसल्याचं काँग्रेस नेते अनिल दहिवले यांनी स्पष्ट केलंय. तर माझ्यावर लावण्यात आलेले सर्व आरोप राजकीय हेतूनं प्रेरित असल्याचं काँग्रेस नेते अनिल दहिवले यांनी स्पष्टीकरण दिलं आहे.
दिनांक 1 माझा परिचय, मी अनिल सुखदेवराव दहिवले, मुक्काम एरंडी देवलगाव, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. मी दिनांक 1 ऑक्टोबर 2025ला सायंकाळी 7:30 वाजता इव्हिनिंग वॉकला जात असताना गावातून आणि त्यांचा घनश्याम अमृत पंधरे हा मला शिवीगाळ करत असल्यामुळे मी त्याला त्या ठिकाणी मला शिवीगाळ का देतो हे हटकले असता दोन्ही पती पत्नी माझ्या अंगावर धावून आले आणि माझ्या मंडळाच्या लोकांना तू भडकवलास म्हणून असा खोटा आरोप करून मला धक्काबुक्की त्यांनी केलेला आहे. आणि तसं मी रितसर पोलीस स्टेशनला तक्रार केली आहे. हा बनवा बनवीचा प्रकार आहे. त्यांच्या अंगणातसुद्धा मी गेलो नाही आणि त्या बाईला मी तिचे केस पकडण्याचा आणि तिला चपलेनं मारण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. हे माझ्या एक प्रकारे राजकीय माझी प्रतिमा मलिन करण्याचा हा एक डाव आहे आणि एक महिला या जातीचा उपयोग करून मला कुठंतरी गोवण्याचा हा प्रकार आहे असं मला या ठिकाणी वाटते. मी FIRमध्ये सुद्धा तसंच लिहिलेलं आहे आणि त्यांच्यावर सुद्धा FIR दाखल झालेला आहे दोन्ही पती पत्नीवर. त्याचा बघितला तर त्याच्या पत्नीचा त्याच्यात काही रोल नव्हता. त्याचा आणि माझा घनश्याम अमृत पंधरे आणि माझाच प्रसंग होता, परंतु त्यांनी स्वतःहून मला फसवण्यासाठी आपल्या आणि राजकीय प्रतिमा मलिन करण्यासाठी ते आपल्या पत्नीला पुढं करून ती रिपोर्ट द्यायला माझ्या विरोधात लावलेली आहे. हे सत्य बाब आहे.